माझी सर्व कार्यकर्त्यांना शिवाजीराव गरजे तुमई असाल अमोल मिटकरी असतील त्याच्यामध्ये सुरज चव्हाण असेल लतीफ तांबळी असतील आमचा आनंद परांजपे असेल जे कोणी इथल्या ऑफिसचं काम बघतात त्या सगळ्यांना सूचना आहेत मी आज माझ्या आमदारांच्या बैठकीत मंत्र्यांच्याही बैठकीमध्ये सांगणार आहे की काल अशा एका व्यक्तीला प्रवेश दिला गेला की तो प्रवेश देण्याच्या योग्यतेचा नव्हता लगेच पेपरला म्हणजे मीडियामध्ये सुरू झालं की अशा व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला अमुक झालं तमुक झालं फलन झालं मला पत्रकारांनी प्रश्न तिथं विचारलं विचारलं मी सांगितलं आपण म्हणताय त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ताबडतोब त्याला पक्षातनं आम्ही त्याची हकालपट्टी करू त्याला पक्षात प्रवेश दिलेला असला तरी तो प्रवेश आम्ही नाकारू कारण शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष आहे मला पूर्णपणे अधिकार आहे मी काम करत असताना ज्याच्यातनं पक्षाची प्रतिमा खराब होईल ज्याच्यातून बदनामी आपली पक्षाची होईल ज्याच्यातून जनमानसाची आपल्या पक्षाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी अडचणीमध्ये येईल असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही वेळ पडली तर दोन कार्यकर्ते कमी असले तरी चालतील पण ते जीवाभावाचे कुठल्याही बाबतीमध्ये त्याची त्यांची प्रतिमा जनमानसामध्ये स्वच्छ असली पाहिजे कुठलीही भगिनी किंवा कुठली आमची महिला माता काम घेऊन आल्यानंतर आपण आपल्या भावा समान व्यक्तीकड काम घेऊन चाललो किंवा वडील समान व्यक्तीकड काम घेऊन चाललो किंवा मुलाच्या समान व्यक्तीकड काम घेऊन चाललोय अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये असली पाहिजे या पद्धतीनच पक्ष चालेल मी आल्यावर आज आता माझी भेट झाली तर मी विचारणार आहे आपण घाई गडबडीमध्ये कधी कधी नीट नीटपणे नी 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 माहिती न घेता आत्ताचा पक्षप्रवेश हा मोहम्मद बदरुजमा अध्यक्ष आणि अमोल यांनी केलेला आहे मी पहिल्यापासून संध्यातही असतील प्रतिभातही असतील त्यांना मी अनेक वर्ष ओळखतो कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे त्याच्यामुळे तो काही अडचण त्याच्यामध्ये येण्याचा काही प्रश्न नाही पण ह्याची नोंद संघटनेमधल्या सर्वांनी घेतली पाहिजे कारण बातम्या द्यायला वेळ लागत नाही शेवटी बातमीदारांचं मीडियाचं पत्रकारांचं काम आहे जर कुठल्या चुकीचं झालेलं असेल तर ते लोकांच्या लक्षात आणून द्यायचं ते त्यांचं ते चौथा स्तंभ आहे त्याच्यावर ते त्यांचं काम करतात त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करी पण आपल्याकडनं कारण नसताना असंच मायाकडनं एक चूक मायाकडनं झाली ते पुण्यामध्ये असाच आमचा अजमभाई पानसर आहे त्यावेळेस मी मला वाटतं पिंपरी चिंचवडचं जिल्हाध्यक्ष केलेलं होतं त्यांना मी खासदारकीचंही तिकीट दिलेलं होतं ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते महापौर होते अनेक वर्ष आपलं ते काम करत होते आता त्यांची तब्येत पूर्वीसारखी राहिलेली नाहीये त्यांना काही गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत पण त्यावेळेस त्यांनी शब्द टाकला आणि म्हणले दादा एकाला पक्षप्रवेश द्यायचा आणि तुम्ही पुण्यामध्ये आहे तर त्यावेळेस पक्षप्रवेश येऊ पक्षप्रवेश दिला मी पण आजवर विश्वास टाकला की आजमबाई आपल्यामध्ये पक्षप्रवेश घेतोय आजमबाई तर मी एक्क्याण्णव पासून तिथं खासदार म्हणून काम केलं तुम्हाला माहितीये पिंपरी चिंचवडमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना अक्षरशः साध्या साध्या कार्यकर्त्यांना मी कुठं आमदार केलं कुणाला मंत्री केलं कोणाला आता विधानसभेत उपाध्यक्ष केलं अशा अनेकांना संधी आपण तिथं दिलेली आहे तो भाग आला इथं पण माझ्याकडनं ती नंतर चूक झाली कारण ज्याला पक्षप्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे होते तशा प्रकारच्या व्यक्तीला पक्षामध्ये अजिबात प्रवेश देण्याचं कारण नव्हतं पण माझा कार्यक्रम संपल्यानंतर माझ्या लक्षात आलं मी ताबडतोब नंतर सांगून टाकलं की हा पक्षप्रवेश माझ्याकडनं चुकीचा झाला गेलेला आहे मला पूर्ण ह्याची शहानिशा नसती नव्हती नंतरच्या काळामध्ये तर आपण पंधरा वर्ष सरकारमध्ये होतो म्हणजे साधारण बघा एक नव्याण्णव ते दोन हजार चौदा त्यावेळेस बऱ्याचदा आर आर पाटलांच्याकडे मंत्रालय असायचं एकदा अडीच वर्ष का तीन वर्ष आमच्या भुजबळ साहेबांच्याकडे होतं दहा बारा वर्ष आर आर कड होतं आणि एक वर्ष जयंत पाटलांकडे होतं अशा पद्धतीनं मला वाटतं दोन हजार आठ ते नऊ आर आर पाटलांना तिथं राजीनामा द्यायला सांगितलं होतं तेव्हा ते पण आम्ही नंतरच्या काळामध्ये पक्षप्रवेश देत असताना थोडस डिपार्टमेंटला पण विचारायचो ह्याचं रेकॉर्ड कसं आहे प्रत्येकाची फाईल असती अजित पवारची फाईल आहे इथं लतीफची फाईल आहे पोलिसांच्याकडे शिवाजीराव गरजेची जर त्यांचं रेकॉर्ड चांगला असेल तर ते सांगतात नाही यांच्यावर काहींच्यावर राजकीय गुन्हे असतात तुम्ही ज्यावेळेस काम करत असता त्यावेळेस कोण शेतकऱ्यांच्यावर अन्याय झाला तर आंदोलन करतं त्यावेळेस गुन्हा होतो कधी कुठं काय आणखीन मुलांच्यावर मुलींच्यावर पक्ष प्रवेशाच्या वेळेस प्रवेश, प्रवेश परीक्षा प्रवेशा प्रवेशाच्या वेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिथं असतात तिथं कुठं एखाद काम होत असताना जनतेचा विरोध आहे म्हणून पण आपण आंदोलन करत असतो अनेकदा आपण आंदोलन त्या ठिकाणी केलेली आहेत त्यामुळे ह्या गोष्टीची नोंद ही आपण सर्व सहकारी मित्रांनी घेतली पाहिजे अकोल्यामध्ये आपल्याला बरंच काम करावं लागणार आहे कुठलाच जिल्हा किंवा कुठलाही तालुका कुणाचही एकट्याच निर्विवाद असत नाही मला आठवत आहे एकेकाळी राष्ट्रवादीची स्थापना झाली नव्याण्णवला आणि त्यावेळेस नंदुरबार नंदुरबार जिल्हा काँग्रेसचा बालेकडला ते लोक इंदिराजींच्या शिवाय कोणाला नेता मानत नाही आणि त्याच्यामुळे तिथं आपल्याला काही उपयोग नाही असं सगळे बोलायचे तुम्हाला सांगतो त्याच्यानंतरच्या काळामध्ये डॉक्टर विजय गावित त्यांना आम्ही संधी दिली विजय गावितला संधी दिल्यानंतर आम्ही पक्षाने त्यांना मंत्री पण केलं त्यामध्ये त्यांनी इतकी चांगल्या पद्धतीनं ते, पद्धती ते दुर्गम भाग आदिवासी भाग डोंगराळ भाग काही काही भागामध्ये शिक्षक जायला देखील अडचण म्हणजे मला जे आर आर पाटील आता बिचारे नाहीये पण खरं सांगायचं सा कुणाला माहिती गोष्ट पण मला म्हणलं जात तुम्हाला माहिती काय झालं म्हणलं मी एकदम अक्कलकुमयाला पार तिकडं गेलेलो होतो कोपऱ्यातला गुजरातच्या बॉर्डरला आणि तिथं बरंच चालावं लागलं आणि तिथं एकाचा सत्कार होता तर कुणाचा सत्कार होता तर म्हणले एका शिक्षकाचा सत्कार होता आणि त्या शिक्षकाचा संध्याकाळी आरारने सत्कार केला सगळी भाषण भीष्ण जोरात झाली आर तर भाषणाला फारडा वागता त्याच्यासारखं वक्तृत्व वा आजही कुणाला जमणार नाही सूचकता किंवा बरोबर यांची समोर बसणाऱ्या श्रोत्यांची नाडी त्या बरोबर ओळखायचा त्या पद्धतीनं आरार समोरच्याला पटेल अशा पद्धतीनं कुठलीही गोष्ट समजावून सांगण्याचं काम करायचा आणि तो सांगत होता नंतर दोघा तिघांनी विचारलं साहेब हे जर सत्कार झाला हे सगळं झालं पण कशा करता सत्कार केला म्हणले तुमच्या गावातला चांगला था शिक्षक म्हणून त्याचा सत्कार केला ते म्हणले आज पहिल्यांदाच बघतोय आम्ही ह्याला इथं गावात म्हणले पहिल्यांदाच बघतोय असंही म्हणजे काही काही वेळेस आता काळ बदललाय आता परत आलंय थंप आलंय अनेक गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तिथं जावं लागतं नाही तर पूर्वी असं म्हणतात पूर्वी आताचे शिक्षक चांगले आहेत कारण मला त्यांची गरज उगीच काहीतरी चिडायचे ते पूर्वीचे शिक्षक असे करायचे की स्वतः शिक्षक ते दुसऱ्याला कामाला लावायचे ती तिकडे शिकवायला पाठवायचे आणि पगार हे घ्यायचे त्याला पाच दहा हजार रुपये काहीतरी तिथे द्यायचे असे प्रकार पूर्वी चालायचे आता नाही आताचे ते फार सुरळीत वागतात चालतात ही गोष्ट आपण लक्षात घ्या साठे स्कूल प्री प्राइमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच घेतली आहे करिअर मध्ये उंच भरारी शैक्षणिक वर्षा आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी बालाजी हॉस्पिटल समोर खराडी बायपास पुढे चौदा संपर्क क्रमांक नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर फाइव्ह थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट फोर फाउंडेशन उत्तम प्रगती सर्वोत्तम साठे फाउंडेशन नो टेन्शन